पूर्व विदर्भातल्या भागातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जवळपास वीस बावीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या वेग वेग भागात मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा विजेच्या कडकडाचा पाऊस असणार आहे म्हणून हा पूर्व विदर्भातील नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो की राज्यात पश्चिम विदर्भाकडं होऊ पश्चिम विदर्भाकडे म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो आज आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे अमरावती जिल्हा अकोला जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जळगाव जिल्हा आजच म्हणजे रात्रीच्या म्हणजे तुमच्या पश्चिम विदर्भामध्ये अमरावती अमरावती अकोला वर्धा अमरावती अकोला वाशिम हिंगोली त्याच्यानंतर बुलढाणा शेगाव भाग परतवाडा त्याच्यानंतर आचलपूर दर्यापूर या भागामध्ये आज रात्रीच्याला खूप जोराचा पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे आणि तुमच्या म्हणजे पश्चिम दरबामध्ये तुमच्या पाच जिल्ह्यामध्ये जवळपास जवळ एकवीस बावीस तारखेपर्यंत बावीस ऑगस्टपर्यंत पाऊस राहणार आहे आणि तेवीस ऑगस्टला पावसाचं प्रमाण कमी होणार आहे म्हणून हा पश्चिमी दरबातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्ष्यायचा त्याच्यानंतर आपण काय करू उत्तर महाराष्ट्राकडे वळू कारण की काय झालं आज महाराष्ट्रामध्ये काय झालं मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर नंतर काय झालं की सातारा सांगली सोलापूर सगळीकडे खूप काय काय ठिकाणी मुसळधार कुठं ढकपुटी सदृश्य पाऊस पडला आणि आता काय झालं की अहिल्यानगर आणि कोपरगावच्या शेतकऱ्याचे त्याच्यानंतर इकडे येवला तिकडल्या शेतकऱ्याचे मला पुणे जळगाव कडे नंदुरबारकडे पाऊसच नाही तर तुम्हाला सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे जळगाव जिल्हा झालं थल... नंदुरबार जिल्हा झालं थल... धुळे जिल्हा झालं थल... नाशिक जिल्हा झालं थल... कळवण तालुका त्याच्यानंतर येवला रावे या सगळीकडं सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सांगू इच्छितो की जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा इकडं देखील आज आज म्हणजे रात्रीच्या खूप ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता पाहू शकता हे वर्ध्याकडून बुट्टीबोरीकडे जात आहे इकडं देखील विजेच्या कडकडाचा जोरदार पाऊस सुरू झाला आहे आणि इकडं देखील आज मध्ये जवळपास तेवीस तारखेपर्यंत पूर्व दरबार जोरात पाऊस पडणार आहे सध्या मी पूर्वी दर्भात आहे म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो तर या ठिकाणी परत सांगू इच्छितो की नंदुरबार जिल्हा जळगाव जिल्हा धुळे जिल्हा त्याच्यानंतर कोपरगाव तालुका त्याच्यानंतर वैजापूर सिल्लोड कन्नडचा काही भाग कन्नडचा भाग काही त्याच्यानंतर जळगाव जामो घाटाच्या खाली आ, त्या भागामध्ये आजमध्ये आज पंधरा ऑगस्टला रात्रीच्याला तुमच्या इकडं चांगला दमदार पाणी पडणार आहे वड्या नाल्याला देखील पाऊस येणार पाणी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर नाशिकला देखील खूप पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर संगमने त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील पाऊस पारन पडणार आहे मुंबईला देखील पडणार आहे म्हणून पारन हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातले आता परत सांगू इच्छित की आता मराठवाड्याकडं ओळू मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर आज आहे पंधरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्ट पर्यंत म्हणजे पंधरा सोळा सतरा आता एकोणीस बावीस तारखेपर्यंत दोन मध्ये सात जिल्ह्यामध्ये लातूर जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झाला नांदेड जिल्हा झालं जालना जिल्हा झालं त्याच्यानंतर संभाजीनगर धाराशिव जिल्हा बीड जिल्हा या भागामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून दररोज जिल्ह्यात वेगळ्या म्हणजे दररोज मराठवाड्यातल्या वे वेगवेगळ्या जिल्हा धरणार आहे आणि खूप जोराचा असा पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा आनंद हे अंदाज लक्षात घेता आणि बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही जरा सतर्क तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये म्हणजे बीड जिल्हा लातूर जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यानंतर पाथर्डी आयल्यानंतर ते ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे जवळपास म्हणजे कडाष्टी जामखेड ह्या पट्ट्यामध्ये जवळपास म्हणजे पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या इकडे अति मुसळधार पाऊस पडणार आहे तुमच्या बीड जिल्ह्यातल्या सगळ्या नद्याला पाणी येणार आहे हे आठ दिवसात एकदा जोऱ्याचं पाणी येणार आहे म्हणून बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी धारसा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर आहिल्यानगरमध्ये पाचर्डीकडे येतो त्याच्यानंतर करंजी घाट येतो तिकडं देखील खूप पडणार आहे आणि तुमचे छोटे छोटे तळे सगळेच ह्या पावसामध्ये भरून जाणार आहेत म्हणून हा लक्ष लक्षात त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्राचं म्हणजे मराठवाड्याचं परभणी जालना जिल्हा याचं ताण भागवणार आहे जायकडी धरण हे जवळपास आता भरत आलंय तर तुम्हाला एक सांगतो आता जे उद्याचा पाऊस पडणार आहे म्हणजे आज पंधरा ऑगस्ट म्हणजे सोळा ऑगस्ट पासून म्हणजे पंधरा ऑगस्टच्या रात्रीपासून उत्तर महाराष्ट्राकडे लगेच पावसाला सुरुवात होणार आहे म्हणजे पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस म्हणजे तेवीस ऑगस्ट पर्यंत नाशिककडं गुजरातकडं तिकडं खूप पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं त्या नाशिकच्या ज्या नदी गोदावरी नदी आहे तिला पाणी येणार आहे है। तिचं पाणी त्याचं पाणी जायकवाडी धरणाकडे जाणार आहे जायकवाडीचं पाणी सोडावं लागणार आहे म्हणून जायकवाडी लाभ क्षेत्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पाणी सुटल्याच्या नंतर तुमच्या तुम मोटरी पाण्यात जातील वाहून जातील म्हणून तुम्ही तुम्ही च्या काय करायच्या अठरा तारखेला तुम्ही काढण्याची तयारी ठेवा कारण की बावीसच्या दरम्यान तुम्हाला एकदा पाणी सुटणार आहे त्याच्यानंतर येलदरी धरण ह्या पावसामध्ये तीस तारखेपर्यंत भरून जाणार आहे सिद्धेश्वर धरण देखील भरून जाणार आहे देखील धरण भरून जाणार आहे त्याच्यानंतर आपलं म परब आमच्या परभणी जिल्ह्यातलं दुधना एक धरण आहे ते देखील आता ह्या पावसामध्ये जवळपास ऐंशी पंच्याऐंशी नव्वदपर्यंत जाणार आहे आणि त्याचं देखील पाणी सडावं लागणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर फार मात्र पाऊस सगळ्यात जास्त कमी कुठे आपल्या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती बघितली तर काय झालं की खामगाव तालुका खामगाव शेगाव त्याच्यानंतर परतवाडा अचलपूर त्या भागामध्ये त्याच्यानंतर घाटाच्या खाली जळगाव जामोद नांदुरा या भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे तर त्या सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगू इच्छितो की आज पंधरा ऑगस्ट मध्ये आज रात्रीच्याला तुमच्याकडं म्हणजे शेगाव खामगाव परतवाडा त्याच्यानंतर घाटाच्या खाली जळगाव जिल्हा अ धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा या भागामध्ये आज मध्यरात्रीला जोरदार पावसाला सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा सांगायचं म्हणजे या पावसात कोणताही गाव कोणताही तालुका वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष येतात गुजरातच्या आपल्या गुजरातच्या बॉर्डरचे जे शेतकरी आहेत गुजरातमध्ये देखील अतिवृष्टी होणार आहे म्हणजे अठरा ते जवळपास चोवीस ऑगस्टच्या दरम्यान गुजरातमध्ये अतिवृष्टी होणार आहे म्हणून गुजरातल्या शेतकऱ्यांनी देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा मध्य प्रदेश देखील खांडवा झालं खांडवा बेतूल ह्या भागातले मराठवाड्याच्या बाजूच्या लगतच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या देखील बेतूल झालं खंडवा झालं तुमच्या महाराष्ट्राच्या लगत जे तालुके आहेत तिकडे देखील जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मी मागच्या अन्नाजातच काय सांगितलं होतं की हे पाऊस काय होणार आहे या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये जास्त पडणार आहे सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे म्हणून सांगितलं पण तुम्ही बघा या पावसामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा म्हणजे पूर्णा तालुक्यामध्ये काय झालं आजमध्ये ताडकळस निमला त्या ठिकाणी ढगपुटी सदस्य पाऊस पडला म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो त्याच्यानंतर गंगाखेड तालुक्यात देखील खूप ठिकाणी तसाच पाऊस झाला त्याच्यानंतर आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी तसा पाऊस पडत आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर काय झालं कोपरगाव आणि तिकडं इकडं साकूर संगमने त्या भागाकडे पाऊस कमी होता आज मात्र रात्रीच्याला म्हणजे पंधरा ऑगस्ट नंतर पंधरा ते बावीसच्या दरम्यान तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून त्या देखील शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कोपरगाव शिर्डी राहता करत म्हणजे हा पाऊस चांगला पडणार आहे कन्नड भागात देखील पडणार आहे म्हणून हा आनंद लक्षायचा नांदेड जिल्ह्यामध्ये सगरोळी झालं बिलोळी झालं धर्माबाद झालं त्याच्यानं नायगाव तालुका तिकडे देखील सगळ्या भागात पाऊस पडणार आहे लातूर जिल्ह्यात तर देखील लातूर जिल्ह्यात देखील पंधरा ते बावीसच्या दरम्यान म्हणजे आज पंधरा ऑगस्ट ते बावीसच्या दरम्यान खूप पाऊस पडणार आहे तुम्हाला तेवीस तारखेपासून लातूर जिल्ह्याला सूर्यदर्शन होणार आहे तेवीस पासून तेवीस चोवीस पंचवीस दोन चार दिवस शेतीचे कामे करायला भेटणार आहेत म्हणून हे लक्षात घ्यायचा राज्यात आता सांगू इच्छितो ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या सगळ्या भागात मात्र ह्या बावीस ऑगस्ट पर्यंत सगळीकडे पाऊस पडून पूर्व विदर्भातल्या भागातल्या सर्व शेतकऱ्याला इच्छितो की नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जवळपास वीस बावीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा विजेचा कडकडाचा पाऊस असणार आहे म्हणून हा पूर्व विदर्भातील नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो की राज्यात पश्चिम विदर्भाकडे गळू पश्चिम विदर्भाकडे म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो आज आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे अमरावती जिल्हा अकोला जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जळगाव जिल्हा आजच म्हणजे रात्रीच्याला म्हणजे तुमच्या पश्चिम विदर्भामध्ये अमरावती अमरावती अकोला वर्द अमरावती अकोला वाशिम हिंगोली त्याच्यानंतर बुलढाणा शेगाव भाग परतवाडा त्याच्यानंतर आचलपूर दर्यापूर या भागामध्ये आज रात्रीच्याला खूप जोराचा पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे आणि तुमच्या इकडे मध्ये पश्चिम दरबारमध्ये तुमच्या पाच जिल्ह्यामध्ये जवळपास जवळ एकवीस बावीस तारखेपर्यंत बावीस ऑगस्ट पर्यंत पाऊस राहणार आहे आणि तेवीस ऑगस्टला पावसाचं प्रमाण कमी होणार आहे म्हणून हा पश्चिम दरबातल्या शेतकऱ्यांना अंदाज लागला त्याच्यानंतर आपण काय करू उत्तर महाराष्ट्राकडे वळू कारण की काय झालं आज महाराष्ट्रामध्ये काय झालं मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर त्याच्यानंतर काय झालं की सातारा सांगली सोलापूर सगळीकडं खूप काय काय ठिकाणी मुसळधार कुठं ढककुटी सदृश्य पाऊस पडला आणि आता काय झालं की अहिल्यानगर आणि कोपरगावच्या शेतकऱ्याचे त्याच्यानंतर इकडे येवला तिकडल्या शेतकऱ्याचे मला पुणे येलेत जळगावकडं नंदुरबारकडं पाऊसच नाही तर तुम्हाला सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे जळगाव जिल्हा झालं नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं कळवण तालुका त्याच्यानंतर येवला रावे या सगळीकडं सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सांगू इच्छितो की जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा इकडं देखील आज म्हणजे रात्रीच्याला खूप ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता पाहू शकता हे बुट्टी बोरीकडे जात आहे इकडं देखील विजेच्या कडकडासा जोरदार पाऊस सुरू झाला आहे आणि इकडं देखील आज मध्ये जवळपास तेवीस तारखेपर्यंत पूर्व दरवा जोरात पाऊस पडणार आहे सध्या मी पूर्व दरवाचा आहे म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो तर या ठिकाणी परत सांगू इच्छितो की नंदुरबार जिल्हा जळगाव जिल्हा धुळे जिल्हा त्याच्यानंतर कोपरगाव तालुका त्याच्यानंतर वैजापूर सिल्लोड कन्नडचा काही भाग कन्नडचा भाग काही त्याच्यानंतर जळगाव जामो घाटाच्या खाली त्या भागामध्ये आज मध्ये आज पंधरा ऑगस्टला रात्रीच्याला तुमच्या इकडे चांगला दमदार पाणी पडणार आहे वड्या नाल्याला देखील पाऊस पाणी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर नाशिकला देखील खूप पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर संगमने त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील पाऊस पडणार आहे मुंबईला देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यातले आता परत सांगू इच्छित की आता मराठवाड्याकडं मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर आज आहे पंधरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्ट पर्यंत म्हणजे पंधरा सोळा सतरा आता एकोणीस बावीस तारखेपर्यंत दररोज मराठवाड्यातल्या म्हणजे सात जिल्ह्यामध्ये लातूर जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं जालना जिल्हा झालं त्याच्यानंतर संभाजीनगर धाराशिव जिल्हा बीड जिल्हा या भागामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून दररोज जिल्ह्यात वेगळ्या म्हणजे दररोज मराठवाड्यातल्या वेगवेगळा जिल्हा धरणार आहे आणि खूप जोराचा असा पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा आनंद हे अंदाज लक्षात येता आणि बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही जरा सतर्क तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये म्हणजे बीड जिल्हा लातूर जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यानंतर पाथर्डी आयल्यानगर त्या ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे जवळपास म्हणजे कडा असती जामखेड ह्या पट्ट्यामध्ये जवळपास म्हणजे पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या इकडं मुसळधार पाऊस पडणार आहे तुमच्या बीड जिल्ह्यातल्या सगळ्या नद्याला पाणी येणार आहे हे आठ दिवसात एकदा जोऱ्याचं पाणी येणार आहे म्हणून बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी धारसा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आहिल्यानगरमध्ये पाचर्डीकडे येतो त्याच्यानंतर करंजी घाट येतो तिकडं देखील खूप पडणार आहे आणि तुमचे छोटे छोटे तळे सगळेच ह्या पावसामध्ये भरून जाणार आहेत म्हणून हा नक्षात त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्राचं म्हणजे मराठवाड्याचं परभणी जालना जिल्हा याचं ताण भागवणार आहे रायकवाडी धरण हे जवळपास आता भरत आलंय तर तुम्हाला एक सांगतो आता जे उद्याचा पाऊस पडणार आहे म्हणजे आज पंधरा ऑगस्ट म्हणजे सोळा ऑगस्ट पासून म्हणजे पंधरा ऑगस्टच्या रात्रीपासून उत्तर महाराष्ट्राकडे लगेच पावसाला सुरुवात होणार आहे म्हणजे पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस म्हणजे तेवीस ऑगस्ट पर्यंत नाशिककडं गुजरात कड तिकडं खूप पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं त्या, त्या नाशिकच्या ज्या नदी ना गोदावरी नदी आहे तिला पाणी येणार आहे तिचं पाणी त्याचं पाणी जायकोडी धरणाकडे जाणार आहे जायकवाडीचं पाणी सोडावं लागणार आहे म्हणून जायकवाडी त्या लाभ क्षेत्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पाणी सुटल्याच्या नंतर तुमच्या मोटरी पाण्यात जातील वाहून जातील म्हणून तुम्ही तुम्ही काय करायच्या अठरा तारखेला तुम्ही काढण्याची तयारी ठेवा कारण की बावीसच्या दरम्यान तुम्हाला एकदा पाणी सुटणार आहे त्याच्यानंतर येलदरी धरण ह्या पावसामध्ये तीस तारखेपर्यंत भरून जाणार आहे सिद्धेश्वर धरण देखील भरून जाणार आहे पूर्णा देखील धरण भरून जाणार आहे त्याच्यानंतर आपलं परब आमच्या परभणी जिल्ह्यातलं दुधना एक धरण आहे ते देखील आता ह्या पावसामध्ये जवळपास ऐंशी पंच्याऐंशी नव्वदपर्यंत जाणार आहे आणि त्याचं देखील पाणी सडावं लागणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर फार मात्र पाऊस सगळ्यात जास्त कमी कुठे आपल्या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती बघितली तर था। काय झालं की खामगाव तालुका खामगाव शेगाव त्याच्यानंतर परतवाडा अचलपूर त्या भागामध्ये त्याच्यानंतर घाटाच्या खाली जळगाव जामोद नांदुरा या भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे तर त्या सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगू इच्छितो की आज पंधरा ऑगस्ट मध्ये आज रात्रीच्याला तुमच्याकडं म्हणजे शेगाव खामगाव परतवाडा त्याच्यानंतर घाटाच्या खाली जळगाव जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा या भागामध्ये आज मध्यरात्रीला जोरदार पावसाला सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा सांगायचं म्हणजे तर या पावसात कोणताही गाव कोणताही तालुका वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात गुजरातच्या आपल्या गुजरातच्या बॉर्डरचे जे शेतकरी आहेत गुजरात मध्ये देखील अतिवृष्टी होणार आहे म्हणजे अठरा ते जवळपास चोवीस ऑगस्टच्या दरम्यान गुजरात मध्ये अतिवृष्टी होणार आहे म्हणून गुजरातल्या शेतकऱ्यांनी देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा मध्य प्रदेश देखील खंडवा झालं खांडवा बेतूल ह्या भागातील मराठवाड्याच्या बाजूच्या लगतच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या देखील बेतूल झालं खंडवा झालं तुमच्या महाराष्ट्राच्या लगत जे तालुके आहेत तिकडे देखील जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मी मागच्या अन्नाजातच काय सांगितलं होतं की हे पाऊस काय होणार आहे यावर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये जास्त पडणार आहे सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे म्हणून सांगितलं पण तुम्ही बघा ह्या पावसामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा म्हणजे पूर्णा तालुक्यामध्ये काय झालं आजमध्ये तारकळस निमला त्या ठिकाणी ढगपुटी सदस्य पाऊस पडला म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो त्याच्यानंतर गंगाखेड तालुक्यात देखील खूप ठिकाणी तसाच पाऊस झाला त्याच्यानंतर आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी तसा पाऊस पडत आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर काय झालं कोपर आणि तिकडं इकडं साकूर संगमने त्या भागाकडे पाऊस कमी होता आज मात्र रात्रीच्याला म्हणजे पंधरा ऑगस्ट नंतर पंधरा ते बावीसच्या दरम्यान तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून त्या देखील शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कोपरगाव शिर्डी राहता सगळीकडं म्हणजे हा पाऊस चांगला पडणार आहे कन्नड भागात देखील पडणार आहे म्हणून हा आनंद लक्षायचा नांदेड जिल्ह्यामध्ये सगरोळी झालं बिलोळी झालं धर्माबाद झालं त्याच्या नायगाव तालुका तिकडे देखील सगळ्या भागात पाऊस पडणार आहे लातूर जिल्ह्यात देखील लातूर जिल्ह्यात देखील पंधरा ते बावीसच्या दरम्यान म्हणजे आज पंधरा ऑगस्ट ते बावीसच्या दरम्यान खूप पाऊस पडणार आहे तुम्हाला तेवीस तारखेपासून लातूर जिल्ह्याला सूर्यदर्शन होणार आहे तेवीस पासून तेवीस चोवीस तेवी पंचवीस तेवी तेवी दोन चार दिवस शेतीचे कामे करायला भेटणार आहेत म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात आता सांगू इच्छितो ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या सगळ्या भागात मात्र ह्या बावीस ऑगस्ट पर्यंत सगळीकडे पाऊस पडून जाणार आहे पूर्व विदर्भातल्या भागातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जवळपास वीस बावीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या वेग भागात मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा विजेच्या ककडासा पाऊस असणार आहे म्हणून हा पूर्व विदर्भातील नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो की राज्यात हा पश्चिम विदर्भाकडोगळू पश्चिम विदर्भाकडे म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो आज आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे अमरावती जिल्हा अकोला जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जळगाव जिल्हा आजच म्हणजे रात्रीच्याला म्हणजे तुमच्या पश्चिम विदर्भामध्ये अमरावती अमरावती अकोला वर्द अमरावती अकोला वाशिम हिंगोली त्याच्यानंतर बुलढाणा आ, शेगाव भाग परतवाडा त्याच्यानंतर आचलपूर दर्यापूर या भागामध्ये आज रात्रीच्याला खूप जोराचा पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे आणि तुमच्या इकडे मध्ये पश्चिमी दरबामध्ये तुमच्या पाच जिल्ह्यामध्ये जवळपास जवळ एकवीस बावीस तारखेपर्यंत बावीस ऑगस्टपर्यंत पाऊस राहणार आहे आणि तेवीस ऑगस्टला पावसाचं प्रमाण कमी होणार आहे म्हणून हा पश्चिमी दरबारच्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर आपण काय करू उत्तर महाराष्ट्राकडे ओळू महाराष्ट्रामध्ये काय झालं मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर त्याच्यानंतर काय झालं की सातारा सांगली सोलापूर सगळीकडं खूप काय काय ठिकाणी मुसळधार कुठं ढकपुटी सदृश्य पाऊस पडला आणि आता काय झालं की अहिल्यानगर आणि कोपरगावच्या शेतकऱ्याचे त्याच्यानंतर इकडे येवला तिकडल्या शेतकऱ्याचे मला येलेत जळगाव जळगावकडं नंदुरबार कडे पाऊसच नाही तर तुम्हाला सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे जळगाव जिल्हा झालं नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं कळवण तालुका त्याच्यानंतर येवला रावे या सगळीकडं सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सांगू इच्छितो की जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा इकडं देखील आज म्हणजे रात्रीच्याला खूप ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता पाहू शकता हे वर्ध्याकडून जा बुट्टीबोरीकडे जात आहे इकडं देखील विजेच्या कडकडासा जोरदार पाऊस सुरू झाला आहे आणि इकडं देखील आज मध्ये जवळपास तेवीस तारखेपर्यंत पूर्व विदर्भात जोरात पाऊस पडणार आहे सध्या मी पूर्व विदर्भात आहे म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो तर या ठिकाणी परत सांगू इच्छितो की नंदुरबार जिल्हा जळगाव जिल्हा धुळे जिल्हा त्याच्यानंतर कोपरगाव तालुका त्याच्यानंतर वैजापूर सिल्लोड कन्नडचा काही भाग कन्नडचा भाग काही त्याच्यानंतर जळगाव जामो घाटाच्या खाली त्या भागामध्ये आज मध्ये आज पंधरा ऑगस्टला रात्रीच्याला तुमच्या इकडे चांगला दमदार पाणी पडणार आहे वड्या नाल्याला देखील पाऊस पाणी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा त्याच्यानंतर नाशिकला देखील खूप पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर संगमने त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील पाऊस पडणार आहे मुंबईला देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येता पण राज्यातल्या आता परत सांगू इच्छितो की आता मराठवाड्याकडे मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर आज आहे पंधरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टपर्यंत म्हणजे पंधरा सोळा सतरा आता एकोणीस बावीस तारखेपर्यंत दररोज मराठवाड्यातल्या म्हणजे सात जिल्ह्यामध्ये लातूर जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं जालना जिल्हा झालं त्याच्यानंतर संभाजीनगर धाराशिव जिल्हा बीड जिल्हा या भागामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून दररोज जिल्ह्यात वेगळ्या म्हणजे दररोज मराठवाड्यातल्या वेगवेगळा जिल्हा धरणार आहे आणि खूप जोराचा असा पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा आनंद हे अंदाज लक्षात येतात आणि बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही जरा सतर्क तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये म्हणजे बीड जिल्हा लातूर जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यानंतर पाथर्डी आयल्यानगर त्या ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे जवळपास म्हणजे कडा जामखेड ह्या पट्ट्यामध्ये जवळपास म्हणजे पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या इकडे मुसळधार पाऊस पडणार आहे तुमच्या बीड जिल्ह्यातल्या सगळ्या नद्याला पाणी येणार आहे हे आठ दिवसात एकदा जोऱ्याचं पाणी येणार आहे म्हणून बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी धारसव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आहिल्यानगरमध्ये पाथर्डीकडे येतो त्याच्यानंतर करंजी घाट येतो तिकडं देखील खूप पडणार आहे आणि तुमचे छोटे छोटे तळे सगळेच ह्या पावसामध्ये भरून जाणार आहेत म्हणून हानात लक्षात येतात त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्राचं म्हणजे मराठवाड्याचं परभणी जालना जिल्हा याचं ताण भागवणारं आहे जायकवाडी धरण हे जवळपास आता भरत आलं आहे तर तुम्हाला एक सांगतो आता जे उद्याचा पाऊस पडणार आहे म्हणजे आज पंधरा ऑगस्ट म्हणजे सोळा ऑगस्टपासून म्हणजे पंधरा ऑगस्टच्या रात्रीपासून उत्तर महाराष्ट्राकडे लगेच पावसाला सुरुवात होणार आहे म्हणजे पंधरा ऑगस्टपासून ते बावीस म्हणजे तेवीस ऑगस्ट पर्यंत नाशिककडं गुजरातकडं तिकडं खूप पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं त्या नाशिकच्या ज्या नदी गोदावरी नदी आहे तिला पाणी येणार आहे तिचं पाणी त्याचं पाणी जायकोडी धरणाकडे जाणार आहे जायकवाडीचं पाणी सोडावं लागणार आहे म्हणून जायकवाडी त्या लाभ क्षेत्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पाणी सुटल्याच्या नंतर तुमच्या मोटरी पाण्यात जातील वाहून जातील म्हणून तुम्ही तुम्ही च्या काय करायच्या अठरा तारखेला तुम्ही काढण्याची तयारी ठेवा कारण की बावीसच्या दरम्यान तुम्हाला एकदा पाणी सुटणार आहे त्याच्यानंतर येलदरी धरण ह्या पावसामध्ये तीस तारखेपर्यंत भरून जाणार आहे सिद्धेश्वर धरण देखील भरून जाणार आहे देखील धरण भरून जाणार आहे त्याच्यानंतर आपलं म परभ आमच्या परभणी जिल्ह्यातलं दुधना एक धरण आहे ते देखील आता ह्या पावसामध्ये जवळपास ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पर्यंत जाणार आहे आणि त्याचं देखील पाणी सडावं लागणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर फार मात्र पाऊस सगळ्यात जास्त कमी कुठे आपल्या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती बघितली तर काय झालं की खामगाव तालुका खामगाव शेगाव त्याच्यानंतर परतवाडा अचलपूर त्या भागामध्ये त्याच्यानंतर घाटाच्या खाली जळगाव जामोद नांदुरा या भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे तर त्या सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगू इच्छितो की आज पंधरा ऑगस्ट मध्ये आज रात्रीच्याला तुमच्याकडं म्हणजे शेगाव खामगाव परतवाडा त्याच्यानंतर घाटाच्या खाली जळगाव जिल्हा धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा या भागामध्ये आज मध्यरात्रीला जोरदार पावसाला सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा सांगायचं म्हणजे तर या पावसात कोणताही गाव कोणताही तालुका वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा गुजरातच्या आपल्या गुजरातच्या बॉर्डरचे जे शेतकरी आहेत गुजरात मध्ये देखील अतिवृष्टी होणार आहे म्हणजे अठरा ते जवळपास चोवीस ऑगस्टच्या दरम्यान गुजरात मध्ये अतिवृष्टी होणार आहे म्हणून गुजरातल्या शेतकऱ्यांनी देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा मध्य प्रदेश देखील खांडवा झालं खांडवा बेतूल ह्या भागातले मराठवाड्याच्या बाजूच्या लगतच्या शेतकऱ्याला सांगू की तुमच्या देखील बेतूल झालं खांडवा झालं तुमच्या महाराष्ट्राच्या लगत जे तालुके तिकडे देखील जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मी मागच्या अंदाजातच काय सांगितलं होतं की हे पाऊस काय होणार आहे यावर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये जास्त पडणार आहे सप्टेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पडणार आहे म्हणून सांगितलं पण तुम्ही बघा ह्या पावसामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा म्हणजे पूर्णा तालुक्यामध्ये काय झालं आज म्हणजे तारकळस निमला त्या ह्या ठिकाणी ढगपुरती सदस्य पाऊस पडला म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो त्याच्यानंतर गंगाखेड तालुक्यात देखील खूप ठिकाणी तसाच पाऊस झाला त्याच्यानंतर आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी तसा पाऊस पडत आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर काय झालं कोपरगाव आणि तिकडं इकडं साकूर संगमने त्या भागाकडे पाऊस कमी होता आज मात्र रात्रीच्याला म्हणजे पंधरा ऑगस्ट नंतर पंधरा ते बावीसच्या दरम्यान तिकडे देखील पाऊस पडणार आहे म्हणून त्या देखील शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कोपरगाव शिर्डी राहता म्हणजे हा पाऊस चांगला पडणार आहे कन्नड भागात देखील पडणार आहे म्हणून हा आंदाज लक्ष नांदेड जिल्ह्यामध्ये सगरोळी झालं बिलोळी झालं धर्माबाद झालं त्याच्या नायगाव तालुका तिकडे देखील सगळ्या भागात पाऊस पडणार आहे लातूर जिल्ह्यात देखील लातूर जिल्ह्यात देखील पंधरा आग ते बावीसच्या दरम्यान म्हणजे आज पंधरा ऑगस्ट ते बावीसच्या दरम्यान खूप पाऊस पडणार आहे तुम्हाला तेवीस तारखेपासून लातूर जिल्ह्याला सूर्यदर्शन होणार आहे तेवीस पासून तेवीस चोवीस पंचवीस दोन चार दिवस शेतीचे कामे करायला भेटणार आहेत म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात आता सांगू इच्छितो ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या सगळ्या भागात मात्र ह्या बावीस ऑगस्ट पर्यंत सगळीकडे पाऊस पूर्व पूर्वी विदर्भातल्या भागातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जवळपास वीस बावीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा विजेच्या कडकडासा पाऊस असणार आहे म्हणून हा पूर्व विदर्भातील नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो की राज्यात पश्चिम विदर्भाकडो पश्चिम विदर्भाकडे म्हणजे तुम्हाला सांगू इच्छितो आज आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे अमरावती जिल्हा अकोला जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जळगाव जिल्हा आजच म्हणजे रात्रीच्या म्हणजे तुमच्या पश्चिम विदर्भामध्ये अमरावती अमरावती अकोला वर्द अमरावती अकोला वाशिम हिंगोली त्याच्यानंतर बुलढाणा आ, शेगाव भाग परतवाडा त्याच्यानंतर आचलपूर दर्यापूर या भागामध्ये आज रात्रीच्याला खूप जोराचा पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे आणि तुमच्या इकड्यामध्ये पश्चिम विदर्भामध्ये तुमच्या पाच जिल्ह्यामध्ये जवळपास जवळ एकवीस बावीस तारखेपर्यंत बावीस ऑगस्टपर्यंत पाऊस राहणार आहे आणि तेवीस ऑगस्टला पावसाचं प्रमाण कमी होणार आहे म्हणून हा पश्चिमी दरबारच्या शेतकऱ्यांना अंदाज लक्ष्यायचा त्याच्यानंतर आपण काय करू उत्तर महाराष्ट्राकडे वळू कारण की काय झालं आज महाराष्ट्रामध्ये काय झालं मराठवाड्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर त्याच्यानंतर काय झालं की सातारा सांगली सोलापूर सगळीकडे खूप काय काय ठिकाणी मुसळधार कुठं ढकपुटी सदृश्य पाऊस पडला आणि आता काय झालं की अहिल्यानगर आणि कोपरगावच्या शेतकऱ्याचे त्याच्यानंतर इकडे येवला तिकडल्या शेतकऱ्याचे मला फुले जळगाव कडे नंदुरबार कडे पाऊसच नाही तर तुम्हाला सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे जळगाव जिल्हा झालं नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं कळवण तालुका त्याच्यानंतर येवला रावे या सगळीकडं सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सांगू इच्छितो की जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा इकडं देखील आज आज म्हणजे रात्रीच्या खूप ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता पाहू शकता हे वर्ध्याकडून जा बुट्टीबोरीकडे जात आहे इक इकडं देखील विजेच्या कडकडाचा जोरदार पाऊस सुरू झाला आहे इक आणि इकडं देखील आज मध्ये जवळपास तेवीस तारखेपर्यंत पूर्व विदर्भात जोरात पाऊस पडणार आहे सध्या मी पूर्व विदर्भात आहे म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो तर या ठिकाणी परत सांगू इच्छितो की नंदुरबार जिल्हा जळगाव जिल्हा धुळे जिल्हा त्याच्यानंतर कोपरगाव तालुका त्याच्यानंतर वैजापूर सिल्लोड कन्नडचा काही भाग कन्नडचा भाग काही त्याच्यानंतर जळगाव जामो घाटाच्या खाली आ, त्या भागामध्ये आज मध्ये आज पंधरा ऑगस्टला रात्रीच्याला तुमच्या रा इकडे चांगला दमदार पाणी पडणार आहे वड्या नाल्याला देखील पाऊस पाणी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतो त्याच्यानंतर नाशिकला देखील खूप पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर संगमनेर त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील पाऊस पडणार आहे मुंबईला देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या आता परत सांगू इच्छितो की आता मराठवाड्याकडे ओळू मराठवाड्यामध्ये सांगायचं झालं तर आज आहे पंधरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्ट पर्यंत मध्ये पंधरा सोळा सतरा आता एकोणीस बावीस तारखेपर्यंत दररोज मराठवाड्यातल्या मध्ये सात जिल्ह्यामध्ये लातूर जिल्हा झालं परभणी जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं जालना जिल्हा झालं त्याच्यानंतर संभाजीनगर धाराशिव जिल्हा बीड जिल्हा या भागामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून दररोज जिल्ह्यात वेगळ्या म्हणजे दररोज मराठवाड्यातला वेगवेगळा जिल्हा धरणार आहे आणि खूप जोराचा असा पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या शेत शेतकऱ्यांनी हा आनंद हे अंदाज लक्षात घेता आणि बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही जरा सतर्क तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये म्हणजे बीड जिल्हा लातूर जिल्ह्यामध्ये आणि